वळूयात पुढच्या बातमीकडं. मिरज हायस्कूल क्रीडांगणाचा काही भाग भाड्यानं देण्याचा ठराव विखंडित करा, अन्यथा येत्या आठ दिवसामध्ये महापालिकेच्या कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन करण्याचा इशारा जिजाऊ चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं देण्यात आला. मिरज हायस्कूल क्रीडांगणाचा काही भाग भाड्यानं देण्याचा ठराव महापालिकेच्या सभेत झाला होता. महापालिकेच्या काही नगरसेवकांचा ही जागा लाटण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप जिजाऊ चॅरिटेबल ट्रस्टनं केलाय. आयुक्त यांनी हा ठराव विखंडित करावा अशी मागणी जिजाऊ चॅरिटेबल ट्रस्टनं दिनांक चोवीस ऑक्टोबरला निवेदन देऊन केली होती, पण अद्याप कारवाई न झाल्यानं आज परत उपायुक्त यांना स्मरणपत्र देण्यात आलं. येत्या आठ दिवसात कारवाई न झाल्यास मिरज महापालिकेसमोर बोंबाबोंब आंदोलन करणार असल्याचा इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आलाय. यावेळी धनंजय भिसे, संदीप सरगर, रविकांत बरगाले यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
तोवर देण्याचा विचार इथल्या सत्ताधाऱ्यांचा सत्ताधाऱ्यांच्या काही सदस्यांचा चालू आहे. याचा विरोध करण्यासाठी आज आम्ही जिजाऊ चॅरिटेबल संस्थेच्या माध्यमातून माननीय उपायुक्त मॅडम यांना निवेदन देण्या देण्यासाठी आलेलो होतो. ह्याच्या पहिलासुद्धा मागील महिन्यामध्ये आम्ही ह्याच संदर्भात निवेदन देण्यात आलेले होते, परंतु त्याच्यावरती कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली आहे असं आम्हाला दिसण्यात आलेलं नाही. आज आम्ही जे निवेदन देण्यात आलेले आहे महापालिकेमध्ये, तो मिरज हायस्कूलचा जो काय काही काही ठराविक जो भाग आहे तो भाडेतत्वावर देण्यात येत आहे. तो ठराव येत्या आठ दिवसामध्ये जर विखंडित नाही झाला तर महापालिकेच्या समोर येत्या आठ दिवसामध्ये बोंबाबोंब आंदोलन करण्यात येणार आहे असा मी इशारा देत आहे.